रामकृष्ण हरी. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून गेल्या 7 वर्षापासून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व चिंतन सोहळा नित्यनेमाने श्रावणशुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद षष्ठी या कालावधीमध्ये दरवर्षी साजरा केला जातो. पारायणाचं हे 8वं वर्ष. गतवर्षी आपण ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचा संकल्पपूर्ती सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न केला. आपल्या पारायणाचं हे 8वं वर्ष. या 8व्या वर्षातील पारायणाचा पहिला दिवस अर्थात अर्जुन विषाद योग या अध्यायाने आजच्या पारायणाची सुरुवात होत आहे. माऊली ज्ञानोबारायाने श्रीमद भागवत गीतेच्या 700 श्लोकाचं रूपांतर 18 अध्यायाच्या माध्यमातून 9033 ओव्यामध्ये केलं. त्यातला पहिला अध्याय म्हणजेच अर्जुन विषाद योग. खरं म्हणजे निमित्त अर्जुनाचं आहे, पण ज्ञानामृत हे तुम्हा आम्हा सर्वांसाठीच आहे. पहिल्या अध्यायातच एक ओवी येते, अहो अर्जुनाची पांती, जे परिसनया योग्य होती तेही कृपा करुणी संती अवधान द्यावे. अर्जुनाच्या पंक्तीला बसून आपल्याला सुद्धा या ज्ञानामृताच्या श्रवणाचा लाभ घ्यायचा आहे. या अध्यायामध्ये माऊली ज्ञानोबारायाने श्री गणेशाचं स्तवन, सद्गुरूचं स्तवन, महर्षी व्यासाचं स्तवन, त्याचबरोबर श्रीमद भागवत गीतेचं श्रेष्ठत्व आणि श्रोत्यांना ग्रंथ ऐकण्याविषयी प्रार्थना केलेली आहे. धृतराष्ट्राचा पुत्रमोह कसा असतो हे सुद्धा या अध्यायातून माऊलीने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर देवाचं भक्तावर किती प्रेम असतं हे सुद्धा माऊलीने या अध्यायातून व्यक्त केलेलं आहे. युद्धाच्या प्रसंगी ज्या दुर्योधनाने सुईच्या टोकावर बसेल एवढी मातीसुद्धा युद्धाशिवाय देणार नाही असं म्हटलेल्या दुर्योधनासमोर अर्जुन मोहित झाला आणि त्याला वाटायला लागलं, काय करतोय आपण, आपल्याच भाऊबंधांना मारतोय, आपण आपल्याच कुळाचा नाश करतोय. नाही नाही, माझ्याकडून माझ्या भावांचा वध होणार नाही असा अर्जुनाला मोह झाला.
आणि मग अर्जुन रथातून खाली उतरला आणि मी युद्ध करणार नाही असे त्याने घोषणा केली. त्याचवेळी श्रीकृष्ण परमात्माने अर्जुनाला क्षत्रियाचा धर्म समजावून सांगितला, स्वधर्म काय आहे समजावून सांगितले. त्याचे विस्तृत वर्णन या पहिल्या अध्यायामध्ये आलेले आहे. आपण सर्वांनी या पहिल्या अध्यायाचं पारायण करावं आणि पारायण करत असताना प्रत्येक ओवीशी एकरूप व्हावं. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याच्या सर्व साधकास मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.